हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha and thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. आणि हा आहे आमचा आणि हा आहे रोहित आणि आज आम्ही करणार आहे अटी तटीचा सामना इन साप सीडी.
अद्वैत.
सो बघूया कोण जिंकते आणि विनिंग प्राइस काय आहे पण जो जिंकला त्याच्यासाठी. डिसाईड केलं का काय?
चुपाचुपी.
चुपाचुपी तू एकटाच खातो
मी जिंकलो जर मी जिंकलो तर मला चुपाचुपी दे. आणि
आणि मी जिंकली तर मला डेअरी मिल्क देशील का?
तिघांमध्ये.
तिघांमध्ये तुझ्या पिगी बँकमध्ये पैसे पैसे काढ आणि मला दे.
आता डेअरी मिल्क देणार, ह्याला काय यायचं?
ओके, आम्हाला डेअरी मिल्क चालेल.
हो, पण चालेल, डेअरी मिल्क चालेल.
म्हणजे जर अद्वैत जिंकला तर आम्ही त्याला अ, चुपाचुप देऊ आणि आम्ही जिंकलो तर अद्वैत आम्हाला एक डेअरी मिल्क देणार.
आणि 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 लुझरला पनिशमेंट आहे.
लुझरला पनिशमेंट आहे ती अद्वैतसाठीच आहे फक्त, की स्टडी करायची.
नाही,
येस.
येस,
जर मी लूज झालो तरच, जर माझी थर्ड रँक आली तरच, जर सेकंड आणि फर्स्ट आली तर मला पनिशमेंट नाही मिळणार.
मग तू स्टडी नाही करणार?
करेन मी, पण पनिशमेंट नाही मिळणार.
ठीक आहे, चालेल. आता आम्ही इथे आमचा खेळ मांडलेला आहे.
चल, मी ब्लू घेतो.
आता तुला कोणता पाहिजे?
ब्लॅक.
ब्लू असतं.
हा, रेड बोल.
हा,
मी रेड किंवा काय पण चालेल.
बोल बोल.
Red red.
चला, मामीचा रेड, मी ग्रीन घेतो.
Green odd one out.
बरं चल, येल्लो घेतो. मला स्कूलमध्ये काय बोलतात ते, हाऊस ना?
मला पण येल्लोच आहे.
माझा येल्लो होता. कोण स्टार्ट करणार आहे?
मी स्टार्ट करणार, मी लहान आहे. दे दे चल.
त्याचा
बरं, ठीक आहे, चल.
हा,
लहान असल्याचा फायदा उचलतो. एकच आला. मामा, you play.
Zero आहे तिकडे.
आमच्याकडे ऑडियन्स तुम्हीच आहात, सो प्लीज.
डाईसमध्ये झिरो असतो बरे वेळा.
असला पाहिजे.
Oh my God, it's six.
six. मामा got Six.
One, two, three, four, five, six.
One two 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 two.
One more die.
हो,
One, two, three, four.
आता it's my turn. एक,
तुझी खेळ खेळ.
माके तीन. मामा पायरी चढला.
One, two, yes. अरे पण हे वीस झाले ना माझे. हा, ठीक आहे, मीच आहे ना.
अरे तूच आहेस मामा, तूच आहेस.
अजून थ्री. अरे three, one, two, three. Wow.
अजून मला एक चान्स मिळाला जरा.
आता आता टू नको, आता आपण थ्री चालेल मला. One, two, three.
अरे देव तुझंच ऐकतोय का?
Yes, बोल.
जो सगळ्यात पुढे आहे तो लुझर असतो.
घे, तुम्ही खेळा.
म्हणजे मी सेकंड येणार आता समजलं मला, सेकंड आहे.
सिक्स.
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 वन. मामाची
आता हाच ह्याच्या पाहिजे.
म्हणून दुसऱ्याला काय बोलायचं नाही. हं?
लुझर बोलला, स्वतःच चावला त्याला साप.
नाही, आणि हिला म्हणतो सहा पाहिजे होते, म्हणजे याने गिळलं असतं. That's my favourite snake.
<laughs> तीन आले यार.
हो.
ठीक आहे, चल.
हे एक मिनिट, इथे होतीस ना? One, two, three. Cheater मामी.
Two, three, four, five,
Two, three, four, five.
तुलाच चावेल तो.
मामीची काउंट करा. मामी ना चिटिंग करते, डायरेक्ट कपला करते मामी.
आई सुद्धा.
three.
तुझी इच्छा होती ना, इच्छा होती ना, बस आता ते.
त्या सापाच्या तोंडात वर येत होता.
हा, मगाशी खेळत होतास, आलास ना खाली. कशाला सापाशी मस्करी करायची होती?
सापाची मस्करी भारी पडली अद्वैतला.
Three, four, five.
अरे वा, मोठी शिडी भेटली याला.
One two three four.
खेळा. हम्म, हम्म, हम्म. म्हणून तो खाली गेला.
डर, एक छलांग पीछे मारी है अद्वैत ने.
हे बघ.
डायरेक्ट वर गेला, मामाच्या पण पुढे. चार.
वन
तो म्हणजे हा ज्या सापावरती हात ठेवतोय तो साप चावतोय, कळलं तुला?
फोर. ना, माझा हा हा माझा फिक्स्ड वाला आहे.
ठीक.
टू एटी टू सिक्स.
थर डायरेक्ट आता इथे पॉन चालवला मी, पॉन.
हा बघ, ह्याने मला दुसऱ्यांदा गिळलं.
चार. का इथून इथपर्यंत दोन मिनिटात आला, दोन मिनिटात.
खेळ खेळ खेळ, तूच सीडी.
हे खरंच हा जिंकला तर?
जिंकला तो.
One two three four five six. Guys, मैं जीत गया.
हे सापशिडीच्या हिस्ट्रीमध्ये फर्स्ट टाइम झालंय की अद्वैत फर्स्ट अटेम्प्ट मध्ये जिंकलाय.
चलो गाना लगा लो.
थांब ना, आता अजून आम्ही आहोत ना.
नाव मामा, it's between you and me.
बघू आता कोण जिंकते. तू कोणाला सपोर्ट करतो?
I don't care.
She
me first आलो ना, I don't care.
थांब जरा ग.
मामाने तुझ्यासाठी साप पाडला.
हा, ठेवून दिले मी ते.
मामा स्वतःच साप आहे.
वन टू थ्री. बघ काय बोलते मला. उभं वन आला. ओ my God.
three वाचली गॉड.
बिचारी बॉईज जिंकले,
अरे
तुला चुपा तुला चुपा चुप, मला कॅडबरी.
बॉईज. हा, आणि त्याचे पैसे हीच देणार.
अरे यार.
हीच देणार.
Boys win first. चल रँक बनवूया.
म्हणून तरी मी तुला विचारलं, तू कोणाला सपोर्ट करतो. झालं, मला केला असतंस तर
First, second, third.
Third. तल
First, second, third.
तल.
डब्बा.
अरे खूप वाईट हरली रे पण.
बघ कुठे आहे बघ. पहिलीच तू चिक.
मी अजून इकडेच आहे, हे दोघं इथे विन झाले,
मी पहिला आलो, मी पहिला आलो, पहिला पहिला.
पण तू फर्स्ट टाइम फर्स्ट आलायस.
हा, हे एक्सेप्ट. फर्स्ट टाइम फर्स्ट आलास.
हा, कुठल्या पण गेम मध्ये, कुठल्या पण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा फर्स्ट आहे.
सो अशा प्रकारे आमची सापशिडी खेळून झालेली आहे, सामना संपलेला आहे आणि पहिल्यांदा अद्वैत फर्स्ट आलेला आहे आणि रोहित सेकंड आलेला आहे आणि ॲज युजल मी हारली आहे गेम.
पण it's okay, हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. हम फिर खेलेंगे इस खेल को बाद में, समझे?
हा,
उद्या मी उद्या मी लुडो खेळू.
उद्या उद्या लुडो खेळेंगे.
आणि उदय, तसेही मी तर तुझ्याबरोबर जेम्स चॅलेंज बरोबर तूच हरलेलीस. जेम्स चॅलेंज मध्ये आणि या चॅलेंज मध्ये सुद्धा तूच हरलीस, तूच तूच हरलीस.
तुला अपमान करायला व्हिडिओ मध्ये नाही घेतलाय माझा.
हम्म.
<laughs> ओके, सो आता आम्ही या व्हिडिओला इथेच एंड करतो. हा खूप शॉर्ट व्हिडिओ आहे, पण टाइमपास म्हणून आम्ही बनवलेला आहे. तुम्हाला I hope हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
हे हात पडेल. हे
चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मारा आणि शेअर मारा.
आणि
आणि अद्वैतला सांगा जरा पानसटगिरी बंद करा.
हा, कमेंट करो, अद्वैत पानशेटगिरी कमी करो.
<laughs> ओके, बाय. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय. तो आता व्हिडिओ जसा तुम्ही बघितला, तो अद्वैत जो आहे आमचा गेम जिंकलेला आहे सापशिडीचा, तर त्याचा आदर सत्कार म्हणून आम्ही त्याला चुपाचुप्स घेऊन आलेलो आहोत. प्रूफ म्हणून हा व्हिडिओ काढतोय मित्रांनो. आणि उद्या जाऊन तो बोलायला नको की मला चुपाचुप्स दिला नाही विन झाल्यावरती, म्हणून हा एक प्रूफ म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ काढलेला आहे आणि मामातर्फे त्याचा आदर सत्कार होणार आहे. तुम्ही तुम्हाला दाखवते लाईव्ह. Wait a minute. आदर सत्कार सोहळा चालू करा आणि अद्वैतला चुपाचुप्स द्या.
हे बघा, हे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन तुम्हाला दिलेले आहेत.
आभार प्रकट करा अद्वैत, तुमचे आभार. <laughs> आभार प्रकट करा. तुम्हाला काय वाटतंय तुमचं गिफ्ट घेऊन, सांगा तुमचे.
खूप मस्त.
खूप मस्त. आणि आमच्या बरोबर शेअरिंग करणार आहेस की नाही?
नाही दे.
हां, सांगितल्याप्रमाणे शेअरिंग.
अर्धा तुकडा.
चिंटुकला हा चुपाचुप्स काय आवडतो काय माहिती.
हे चुपाचुप नाहीये पण.
चुपाचुप्सचा भाव आहे, कारण चुपाचुप्स नाही आहे आता मार्केटमध्ये. बाय बाय मामा से बाय.
बाय.